काही लोक स्वतःसाठी जगतात, तर काही लोक समाजासाठी आपलं आयुष्य वेचतात. त्यातीलच एक नाव माजी कलेक्टर संभाजी सदाशिव अण्णा झेंडे. हुशार बुद्धिमत्तेच्या जीवावरच त्यांनी कलेक्टर पदापर्यंत आपली मजल मारली आणि देशसेवेचा वसा हाती घेतला. सरकारी सेवेत असतानाच लोकसेवेचं बीज त्यांच्या मनामध्ये रुजलं आणि तेव्हापासूनच जनहिताची कामं करायला त्यांनी सुरुवात केली. साधू संतांच्या आणि शूरवीरांच्या नगरीत जन्म घेतल्यामुळेच ते संस्कार त्यांना गप्प बसू देत नव्हते. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. या अभंगाप्रमाणे ते जीवन जगत आले. आलेल्या प्रत्येकाला मदतीचा हात देत समस्या सोडवत त्यांनी इथपर्यंतचा प्रवास केला. सरकारी नोकरीतील कार्यकाळ पूर्ण केल्यानंतर आपल्या तालुक्याविषयी, आपल्या लोकांविषयी मनामध्ये भलं मोठं व्हिजन घेऊन ते गावाकडे आले. आता गप्प बसायचं नाही, उरलेल्या आयुष्यात जनतेची सेवा करायची हेच ध्येय त्यांनी मनाशी बाळगलं. सत्ता नसताना राजकीय लोकांशी सलोख्याचे संबंध प्रस्थापित करून अनेक वेळा आजूबाजूच्या गावांसाठी निधी आणला. अनेक ठिकाणी रस्ते तयार करून घेतले. बऱ्याच लोकांना दवाखान्यासाठी मदत केली. शाळेसाठी अनेकांच्या फी स्वतःच्या खिशातून भरत त्यांचा प्रवास सुरू झाला आणि आता पूर्ण वेळ आपल्याच लोकांची सेवा करायची, आपला तालुका उच्च स्तरावरती घेऊन जायचा हेच ध्येय मनाशी बाळगलं. कोणत्याही समस्या, कोणतेही प्रश्न सुटण्यासाठी आपल्याला लढा द्यावा लागणार, म्हणूनच राजकीय वाटचाल सुरू केली. पुण्याच्या हद्दीजवळ असलेल्या आपल्या तालुक्याला कसं सुजलाम सुफलाम करता येईल याकडेच लक्ष केंद्रित करून एक भलं मोठं व्हिजन घेऊन संभाजी झेंडे साहेब निवडणुकीत उभे राहिलेले आहेत. नोकरीच्या काळात देशात बऱ्याच ठिकाणी फिरल्यामुळे तिथले राजकारणी आपल्या मतदारसंघासाठी बरंच मोठं योगदान देतात हे त्यांच्या लक्षात आलं. मग आपला पुरंदर हवेली एवढ्या मागे का याची खंत त्यांना वाटू लागली. मग आपणच पाऊल उचलावं अशी खुणगाठ त्यांनी मनाशी बांधली. निवडून आल्यानंतर कृषी पर्यटन केंद्र तयार करणार, तालुक्यात असणारी विविध ऐतिहासिक, धार्मिक, प्रेक्षणीय असणारी मल्हारगड, जेजुरी, पुरंदर किल्ला, नारायणपूर, वीर, भुलेश्वर, कानिफनाथ, मस्तानी तलाव इत्यादी ठिकाणी चांगल्या सुधारणा करून पर्यटनामार्फत स्थानिकांना उद्योगधंदे व रोजगार उपलब्ध करून देणार. धर्मवीर श्री छत्रपती संभाजी महाराज यांचं भव्य स्मारक उभारण्यासाठी प्रयत्न करणार. पुरंदर हवेली तालुक्यातील जनतेला स्वच्छ पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करणार. पुरंदर हवेली मतदारसंघात योग्य ठिकाणी सुसज्ज असं सर्व प्रकारच्या आजारांवर उपचार होतील असं रुग्णालय उभारणीसाठी प्रयत्न करणार.
माध्यमिक व महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना आरोग्यविषयक मार्गदर्शन शिबिरांचं आयोजन करणार. अभियांत्रिकी आणि वैद्यकीय शिक्षणाची सोय होण्यासाठी महाविद्यालयाच्या निर्मितीसाठी प्रयत्न करणार. स्पर्धा परीक्षेसाठी मार्गदर्शन केंद्र स्थापन करणार. सुरक्षेसाठी ग्रामपंचायत मार्फत CCTV बसवण्यासाठी शासन स्तरावर पाठपुरावा करणार. वाहतुकीची समस्या सोडवण्यासाठी शहरी व ग्रामीण भागातील रस्ते निर्मिती आणि रस्ता रुंदीकरणासाठी पाठपुरावा करणार. उदाहरणार्थ नवले ब्रिज ते मंतरवाडी रस्ता, खडी मशीन चौक ते बोपदेव घाट मार्गे सासवड, हडपसर ते सासवड दिवे मार्गे इत्यादी. मतदारसंघातील शहरी भागात भूमिगत वीज पुरवठा व इतर नागरी सुविधा यामध्ये ड्रेनेज नियोजन, भूमिगत गटार, कचरा व्यवस्थापन इत्यादी सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करणार. महापालिकेकडून कर आकारणीप्रमाणे सेवा मिळत नाहीत त्या चालू करणे किंवा सेवांप्रमाणे कर आकारणी करण्यासाठी पाठपुरावा करणार. विकास आराखड्यातील सार्वजनिक सुविधांसाठी अर्थात अमेनिटी स्पेसेससाठी राखीव जागेत क्रीडांगण, उद्यान, विरंगुळा केंद्र यासारख्या सुविधा निर्माण करण्यासाठी पाठपुरावा करणार. जेजुरी MIDC मध्ये उद्योगांना चालना देणार. कमी पाण्याची आवश्यकता असणारे उद्योग जसे की IT उद्योग यासाठी प्रयत्न करणार. कृषी प्रक्रिया उद्योगांची स्थापना करणार. कृषी व कृषी आधारित उद्योगधंदे, नाला जोड प्रकल्प राबविणार. पुरंदर उपसा पाणी फिल्टरेशन करून शेतीसाठी स्वच्छ पाणी न्याय्य वाटप करून योजना कार्यक्षमपणे चालण्यासाठी कायमस्वरूपी उपाययोजना करण्यासाठी पाठपुरावा करणार. वडकी येथील उमाजी नाईक तलावाची पाणी गळती थांबवून पाणी साठ्याची क्षमता वाढवण्यासाठी प्रयत्न करणार. गुंजवणी प्रकल्प लवकरात लवकर पूर्ण करून तालुक्यातील जास्तीत जास्त गावांना पाणी उपलब्ध होण्यासाठी पाठपुरावा करणार. महिला बचत गटामार्फत कृषी प्रक्रिया उद्योगांची स्थापना करणार. शेतीमाल साठवण्यासाठी शीतगृह अर्थात कोल्ड स्टोरेज, मूल्य साखळीद्वारे शीतगृहाची निर्मिती करणार. शेतीमालाला योग्य बाजार मिळण्यासाठी बाजार समितीमार्फत किंवा खाजगी बाजार समितीसाठी पाठपुरावा करणार. पुरंदरमधील प्रसिद्ध असे अंजीर, सीताफळ, पेरू, वाटाणा यासारख्या उत्पादनाला निर्यात बाजारपेठ उपलब्ध होण्यासाठी पाठपुरावा. शेतीसाठी नियमित व दिवसा वीज पुरवठा व घरगुती व शेती पंपांना सौर ऊर्जा वीज पुरवठा बसविण्यास चालना देणार. शेतीसाठी फायदेशीर असणाऱ्या स्वामीनाथन समितीच्या शिफारशींची अंमलबजावणी करणार. कृषी विभागाच्या योजना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न करणार. सेंद्रिय शेतीस चालना देणार.
घडवायचा आहे पुरंदर हवेलीचा विकास. संभाजी झेंडे साहेबांनाच निवडून आणायचं हाच आमचा ध्यास. लक्षात ठेवा, घड्याळ, विकासाचं घड्याळ. अनुक्रमांक 5 घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून संभाजी झेंडे साहेबांना प्रचंड बहुमताने विजयी करा.
विकासाचं एकच नाव, संभाजीराव. परिवर्तनाचा हा खरा प्रभाव, संभाजीराव.